नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर ती कोणती आहे? तर गौरी गणपती उत्सवानिमित्त रेशन कार्ड धारकांना 4 वस्तू दिल्या जाणार आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत तर या व्हिडिओमार्फत आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा GR राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका 1 शिधाजिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबतचा हा दिनांक 12 जुलै 2024चा हा GR आहे. तुम्ही शासन निर्णय बघू शकता. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास मान्यता देण्याचा हा GR आहे. तर दुसरा आहे गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर, 1 किलो सोयाबीन तेल अशा प्रकारे आनंदाचा शिधा मिळणार आहे. आणि हा शिधा 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या एक महिन्याच्या कालावधीत तुम्हाला ई-पॉस प्रणालीद्वारे 100 प्रतिसंच या सवलतीच्या दरात वितरित करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर हा आनंदाचा शिधा वितरित करण्याकरिता आवश्यक शिधा जिन्नस खरेदी करण्यासाठी महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर निविदा नोटीस प्रसिद्ध झाल्यापासून 21 दिवसाऐवजी 8 दिवसाच्या कालावधीत निविदा प्रक्रिया राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. गौरी गणपती सणानिमित्त शिधापत्रिका 1 शिधाजिन्नस संचाची खरेदी करण्याकरिता परिगणित केलेल्या अंदाजित किमतीनुसार 583 कोटी व इतर अनुषंगिक खर्च 19 कोटी या एकूण 562 कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त प्रयोजनासाठी येणाऱ्या खर्चात वित्त विभागाने निधी उपलब्ध करून देण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे हा GR आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.